नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चिन्हांचे नियम भाग 3, चिन्हांची वजाबाकी. <clears throat> याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांचे नियम भाग 1 आणि चिन्हांचे नियम भाग 2 असे दोन व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत की ज्याच्यामध्ये चिन्हांची बेरीज, चिन्हांचा गुणाकार आणि चिन्हांचा भागाकार अशी पूर्ण उदाहरणासह माहिती आपण दिली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर यानंतर आपल्याला भाग 3 मध्ये बघायचं आहे चिन्हांची वजाबाकी. सुरुवातीला आपण आपले जे नियम आहेत ते लिहून घेऊया. पहिला नियम आहे, पहिली संख्या धन असेल आणि दुसरी संख्या सुद्धा धन असेल आणि दोघांची जर वजाबाकी करायची असेल तर. दुसरा रूल आहे, पहिली संख्या धन आणि दुसरी संख्या ऋण असेल तर दोघांची वजाबाकी. तिसरा नियम आहे, पहिली संख्या ऋण आणि दुसरी संख्या धन असेल तर. आणि चौथा नियम आहे, दोन्ही संख्या ऋण असतील आणि दोघांची वजाबाकी करायची असेल तर. इथे सुरुवातीला आपण चिन्हे लिहिणार आहोत आणि इकडे लिहिणार आहोत आपण ते उत्तरे लिहिणार आहोत. काय लिहिणार आहोत? उत्तरे. इथे आपण उत्तरे लिहिणार आहोत आणि इथे चिन्हे लिहिणार आहोत. पहिली संख्या धन असेल आणि दुसरी संख्या धन असेल आणि दोघांची वजाबाकी करायची असेल तर उत्तर नेहमी दोन संख्यांची वजाबाकी येणार. उत्तर नेहमी दोन संख्यांची वजाबाकी येणार. दोन संख्यांची वजाबाकी येणार. आता चिन्ह कोणतं येईल? तर जी संख्या मोठी आहे त्या संख्येला चिन्ह द्यायचं आपण. त्या संख्येचं चिन्ह म्हणजे पहिली संख्या मोठी असेल तर धन द्यायचं आणि दुसरी संख्या जर मोठी असेल तर ऋण चिन्ह द्यायचं. बघा, इथं पहिली संख्या मोठी असेल तर धनचिन्ह द्यायचं आणि दुसरी संख्या मोठी असेल तर ऋण चिन्ह द्यायचं. इथं म्हणजेच मोठी जी असेल त्या संख्येचं चिन्ह, म्हणजे याचं चिन्ह हे आपण ग्राह्य धरणार, म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह, हे मोठ्या संख्येचं चिन्ह, संख्येचे चिन्ह जे असेल ते. जर ही मोठी असेल तर धन द्यायचं आणि दुसरी मोठी असेल तर ऋण द्यायचं. पुढे पहिली संख्या धन आहे आणि दुसरी संख्या ऋण आहे तर दोन्ही संख्यांची आपण या ठिकाणी बेरीज करायची. या ठिकाणी आपण काय करायची? दोन्ही संख्यांची बेरीज करायची आणि चिन्ह देताना मात्र त्याला धनचिन्ह द्यायचं. याला चिन्ह देताना मात्र काय करायचं? धनचिन्ह द्यायचं. त्यानंतर तिसरा नियम आपला काय सांगतोय बघा, पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या धन असेल आणि दोघांची जर वजाबाकी करायची असेल तर या दोघांची बेरीज करायची. या दोघांची आपल्याला बेरीज करायची म्हणजे दोन्ही संख्यांची बेरीज करायची आणि चिन्ह देताना नेहमी ऋण चिन्ह द्यायचं. त्या उत्तराला जे चिन्ह देणार आपण ते नेहमी ऋण द्यायचं. आता यानंतर नियम क्रमांक 4, पहिली संख्या ऋण असेल पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या सुद्धा ऋण असेल आणि दोघांची वजाबाकी असेल तर अशा वेळी आपल्याला काय करायचे, दोघांची वजाबाकी करायची. दोघांची काय करायची, वजाबाकी. म्हणजे दोन्ही संख्यांची आपल्याला वजाबाकी करायची, दोन संख्यांची वजाबाकी करायची. आणि इथं जे चिन्ह द्यायचं आहे ते मोठ्या संख्येचं द्यायचं आहे. बघा, चिन्ह द्यायचं आहे ते मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, मोठ्या संख्येचे चिन्ह. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, जर पहिली संख्या मोठी असेल तर मात्र चिन्ह वजाच द्यायचं आहे, पण जर इथे ही जर दुसरी संख्या मोठी असेल तर इथं मात्र चिन्ह देताना अधिक द्यायचं आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह. म्हणजे ही पहिली मोठी असेल तर ऋण चिन्ह द्यायचं आणि दुसरी संख्या मोठी असेल तर हे ऋण चिन्ह न देता धन चिन्ह द्यायचं आहे. बघा लक्षात येतंय का, या ठिकाणी मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, अंक कोणता मोठा आहे त्याचं चिन्ह द्यायचं आहे इथे, पण अंक मोठा कोणता अगोदर ते शोधायचं. जर हा मोठा असेल पहिला अंक किंवा पहिली संख्या मोठी असेल तर आहे ते चिन्ह द्यायचं आहे, आणि जर दुसरी संख्या मोठी असेल तर हे चिन्ह न देता इथं अधिक द्यायचं आहे. याचं कारण असं आहे की या दोघांच्या मध्ये गुणाकार आहे, या दोघांच्या मध्ये गुणाकार आहे, कंस आहे म्हणजे दोघांच्या मध्ये गुणाकार आहे आणि वजा वजाचा गुणाकार धन येतो, म्हणून याचं चिन्ह देताना धन द्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपण पहिल्यामध्ये पण हा नियम सांगितला होता, ही संख्या मोठी असेल तर याचं चिन्ह द्यायचं आणि ही संख्या जर मोठी असेल, 2 नंबरची संख्या मोठी असेल तर चिन्ह वजा द्यायचं. मोठी असेल, ही जर मोठी असेल तर याचं साइन देताना आपल्याला ऋण द्यायचं आहे, याचं साइन देताना आपल्याला चिन्ह देताना ऋण द्यायचं आहे, याचं चिन्ह देताना ऋण द्यायचं. आता आपण उदाहरण बघूया. तर आता याची काय उदाहरणं बघूया. उदाहरण क्रमांक 1 बघूया. आता याच्यावरती दोन उदाहरणं आपली बनवता येतील किंवा दोन उदाहरणं बनतील. कशी, ही लहान असताना आणि ही मोठी असताना. बघूया आपण दोन्ही उदाहरणं बघूया याच्यावरती. भाग 1 पहिल्या नियमावरची दोन उदाहरणं बघू. बघा, धन 3 ऋण कंसात धन 5 बरोबर. आपला नियम काय सांगतोय, जर पहिली संख्या धन असेल आणि दुसरी ऋण असेल आणि दोघांची वजाबाकी असेल तर वजाबाकीच करायची, या दोन संख्यांची वजाबाकी. मग 3 आणि 5 यांची वजाबाकी येईल 2 येईल. 3 आणि 5 यांची वजाबाकी काय येईल, 2 येईल. आता मोठ्या संख्येचं चिन्ह सांगितलंय, पण ही जर मोठी असेल तर हिचं चिन्ह द्यायचं आणि ही मोठी असेल तर इथं मी लिहिलंय, जर 2 नंबरची संख्या मोठी असेल तर चिन्ह देताना मात्र काय करायचं आपल्याला इथं वजा द्यायचा आहे. यातलाच दुसरं उदाहरण बघूया आपण. एक यातलं दुसरं उदाहरण बघूया.
अधिक 5 आणि धन 3 या दोघांच्या मध्ये. असंच आहे, पहिली संख्या धन असेल आणि दुसरी सुद्धा धन असेल आणि दोघांची वजाबाकी असेल तर आपला नियम काय सांगतोय, दोघांची वजाबाकी करा. 5 आणि 3 या दोन संख्यांची वजाबाकी आली 2. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, आता मोठी संख्या कुठे आहे, इथे 5 मोठा आहे, 3 पेक्षा 5 मोठा आहे आणि याचं जे चिन्ह आहे ते देऊन टाकायचं, याचं जे चिन्ह आहे ते देऊन टाकायचं. म्हणजे काय येईल बघा, मग आपल्याकडे धन 2 येईल. उत्तर काय येईल, धन 2 येईल. ठीक आहे, आलं लक्षात? ज्यावेळी संख्या बदलते त्यावेळी चिन्ह बदलतं. आता 2 नंबरचा नियम, 2 नंबरच्या नियमामध्ये काय, पहिली संख्या धन आहे आणि दुसरी संख्या ऋण आहे, दुसरी संख्या ऋण आहे. तर आपला नियम काय सांगतोय, दोन संख्यांची वजाबाकी करत असताना पहिली धन असेल आणि दुसरी ऋण असेल आणि दोघांची जर वजाबाकी करायची असेल तर दोन संख्यांची बेरीज करा. 5 आणि 3ची बेरीज काय आली, 8 आली आणि चिन्ह द्यायचं ते आपल्याला धन द्यायचं. हा दुसरा नियम, म्हणजे दोघांची बेरीज करून धन चिन्ह द्यायचं. तिसरा नियम आपला काय बघूया. <clears throat> पहिली संख्या ऋण आहे आणि दुसरी संख्या धन आहे, पहिली संख्या ऋण आहे आणि दुसरी संख्या धन आहे. जर असं असेल तर दोघांची वजाबाकी करा, बेरीज करायची. दोघांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे. 5 आणि 3 यांची बेरीज येईल 8 आणि जे चिन्ह द्यायचं आहे ते ऋण चिन्ह द्यायचं आहे, चिन्ह द्यायचं ते ऋण. म्हणजेच पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या धन असेल आणि दोघांची जर वजाबाकी असेल तर दोन संख्यांची बेरीज करायची आणि त्याला ऋणचिन्ह द्यायचं. आता पहिला नियम बघितला, त्याच पद्धतीने आपल्याला चौथा नियम बघायचा आणि चौथ्यामध्ये आपल्याला दोन उदाहरणं बघायची. <clears throat> बघा, दोन संख्या आहेत आणि दोन्ही ऋण आहेत, म्हणजेच ऋण 3 असेल वजा ऋण 5 असेल तर काय करायचं आपल्याला, दोन संख्यांची वजाबाकी करायची, दोन संख्यांची वजाबाकी करायची इथं. मग 3 आणि 5 यांची वजाबाकी आली 2, यांची वजाबाकी आली 2. आता मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, मग याच्यामध्ये मोठी संख्या 5 आहे, पण आपला नियम काय सांगतोय, इथं जर मोठी संख्या ही असेल तर पण चिन्ह द्यायचं अधिक, म्हणजे 2 नंबरची संख्या मोठी आली आपली तर चिन्ह द्यायचं आहे अधिक द्यायचं आहे, म्हणून इथं अधिक दिलं किंवा धन दिलं. परत यातला दुसरा नियम, आता जर मोठी संख्या पहिली असेल तर काय करावं लागेल बघूया आपण. ऋण 5 वजा ऋण 3 बरोबर, आपला नियम काय, पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या सुद्धा ऋण असेल आणि दोघांची जर वजाबाकी करायची असेल, हा नियम आहे आपला, तर वजाबाकी करा. 5 आणि 3ची वजाबाकी आली 2, 5 आणि 3ची वजाबाकी आली 2 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. इथं मोठी संख्या कोणती आपली 5, याचं जे चिन्ह आहे ते चिन्ह द्यायचं. फक्त इथं महत्वाच्या दोनच गोष्टी आहेत. पहिल्यामध्ये ही जर मोठी असेल संख्या, संख्या 2 2 नंबरची संख्या आपली मोठी असेल तर तिथे देताना चिन्ह मात्र उत्तराला वजा द्यायचा आणि इथे जर 2 नंबरची संख्या मोठी असेल तर उत्तराला चिन्ह अधिक द्यायचं आहे. इथं मात्र जे आहे तेच वापरायचं आपल्याला.